अपराध माफ करणारी कोण आहे? आई भगवती माता. आणि आई भगवतीचा पाठ आपल्या हातून होतो या. मग आपण किती पुण्यवान असो ह्याचा विचार करा. जगामध्ये सगळ्यात मोठे पुण्यवान आपण आहोत, कारण का आपला पाठ आई भगवतीने करून घेतलेला आहे. संकटाचा विचारच करू नका, कारण येणारे दिवस हे सोन्यापेक्षा महान आहे. कारण का हे पुण्यवान सेवा पुण्यवान सेवेकऱ्याकडूनच होते, अनेकडून होत नाहीये. कारण या पुसेगावमध्ये लोकसंख्या कमी नाहीये, खटाव तालुक्यामध्ये महिलांची संख्या कमी नाहीये, सातारा जिल्ह्यामध्ये महिलांची संख्या कमी नाहीये, पण नवरात्रीमध्ये पुसेगावमध्ये आणि सेवागिरी महाराजांच्या मंदिरामध्ये जो पाठ झाला आई भगवती मातेचा, अहो आई अति उच्च कोटीची सेवा आपल्या हातून करून आईने घेतलेली आहे. मग अति उच्च कोटीची सेवा एवढी मोठी आपल्या हातून घेतलेली आहे, निश्चित आपले सर्व मार्ग मोकळे झाल्याशिवाय राहणार नाहीये, हे त्रिकाळ सत्य आहे. कारण का जी जी अनुभूती, जी जी प्रचिती आहे आई भगवती देत आहे, स्वामी देत आहेत. कारण का स्वामींचा आशीर्वाद आणि आई भगवतीचा आशीर्वाद ह्या जगामध्ये दुसरं काय हवंय. कारण कर्म आपण जेव्हा चांगलं करतो तेव्हा प्रत्येक गोष्ट आपली चांगली होत जाते. आपले कर्म जर चुकीचे असतील तर आपली प्रत्येक गोष्ट चुकीची होत जाते. पण आपण कर्माला जर चुकलो आणि कर्मावरती आपण ठामपणे राहिलो, आपल्याला करायचं आपले कर्म, आपली सेवा आणि आपली नियत जर साफ असेल तर येणारे दिवस हे आपलेच आहेत. कारण का मनुष्य आपण जन्माला आलेलो आहे, पण देवरूपामध्ये त्या ठिकाणी आई भगवती आहे, त्या ठिकाणी देवरूपामध्ये सेवागिरी महाराज आहेत साक्षाला, आणि त्यांच्या साक्षाला ठेवून विचार केला तर आज आई भगवतीचा पाठ होतोय. त्यांच्या पुण्यभूमीमध्ये जर विचार केला तर प्रचंड मोठी अशी ताकद आज पाठीशी असताना त्या ठिकाणी आज पाठ संपन्न झाला. खरंच खूप खूप तुम्ही भाग्यवान आहात. कारण का आज काही असल्या काही असल्या परंतु Shree Swami Samarth Seva Kendra हे पुसेगावमध्ये चालू झालं. खरंच हे सेवागिरी महाराजांची पुण्याई आहे. ह्याच्या पाठीमागं ह्याच्या पाठीमागं सेवागिरी महाराजांची पुण्याई आहे. कारण का त्या ठिकाणी स्वामीने याला सुद्धा विचार केला तेवढा टाइम लागला पुसेगावमध्ये, परंतु सेवेकरांची तेवढीच तळमळ होती, महाराज तुम्ही या ठिकाणी तुम्ही पण या, कारण या ठिकाणी सेवागिरी महाराज पण आहेत, पण तुमची पण गरज आहे. हीच हाक फक्त स्वामींनी ऐकली आणि स्वामी पण या ठिकाणी आले पुसेगावमध्ये. कारण का ही तळमळ सेवेकरांची आहे, आई माझ्या ताईंची आहे, त्या दादांची आहे. मग विचार केला तर आज ताई दादांची एवढी मोठी इच्छाशक्ती जर असेल त्या ठिकाणी स्वामीनं सुद्धा याला भाग पाडलं. आणि स्वामी विचार केला तर त्या ठिकाणी पुसेगावमध्ये चोवीस फेब्रुवारीला आले आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये स्वामी समर्थ महाराजांचं सेवा केंद्र चालू झालं पुसेगावमध्ये. तिथून जर विचार केला तर आरतीला सुरुवात झाली आई भगवतीच्या मंदिरामध्ये. बघा अनुभव, आई भगवतीच्या मंदिरामध्ये सेवा चालू झाली. मग विचार करा, आई भगवतीला ज्या ठिकाणी स्वामी आले ते कुठं आले? अक्कलकोट आले. कुठं आलं? खंडोबा मंदिरामध्ये.
अक्कलकोट.
कुठं आले?
खंडोबाच्या.
खंडेरायांच्या मंदिरामध्ये, अक्कलकोटमध्ये आले अठराशे छप्पन मध्ये. आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला आई भगवतीचं मंदिर, तुळजाभवानी मंदिर वसेगावचं, त्या ठिकाणी स्वामी चोवीस फेब्रुवारीला त्या ठिकाणी आले आणि माझ्या ताई दादांच्याकडून सेवा घ्यायला करायला चालू केली. स्वामी म्हणले, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिऊ नकोस. स्वामीचं ब्रीद वाक्य आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर ही ताकद, ही शक्ती आज जगाला दाखवून दिलेली आहे महाराजांनी. कारण का महाराज कोण आहेत आणि काय आहेत? कारण का ना जन्म ना मृत्यू, ना जन्म ना मृत्यू. ज्यांनी विचार केला तर त्यांचा जन्म झालेला आहे जमीन दुभांगून, त्यांचा जन्म झालेला आहे जमीन दु- दुभांगून. तर आज स्वामी ना त्यांना जन्म पण नाहीये, ना त्यांना मृत्यू पण नाहीये. आज साक्षात भगवंत आहे.